अभिनेता Govindaला Juhu मधल्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलंय. Govinda काल आपल्या राहत्या घरीच संध्याकाळी अचानक बेशुद्ध झाला आणि त्यानंतर तातडीनं त्याला रुग्णालयामध्ये हलवलं गेलं. त्याच्यावर सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. वर्षभरापूर्वी Govindaला त्याच्याच पिस्तूलमधनं गोळी लागली होती. त्यानंतर त्याच्या गुडघ्याला, डाव्या गुडघ्याला काही इजा झाली होती. त्यानंतर आता तो बेशुद्ध होऊन रुग्णालयामध्ये दाखल झालेला आहे. आपण पाहतोय की Govinda रुग्णालयामध्ये दाखल झालेला आहे. त्याला काल तो आपल्या राहत्या घरी बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडण्याचे कारण स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र डॉक्टर त्याबाबत तपासणी करतायत आणि त्याला औषधोपचारही करतायत. आपल्या जवळच्याच Juhu इथल्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू असल्याचं कळतंय. Govinda रुग्णालयामध्ये दाखल झालेला आहे. काल संध्याकाळी आपल्या राहत्या घरी तो बेशुद्ध पडला आणि त्यानंतर तातडीनं त्याला जवळच्याच Juhuमधल्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं गेलं. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. नेमकं त्याला काय झालं होतं याबद्दलची माहिती अजून आपल्या हातात आलेली नाही, मात्र ती माहिती लवकरच आपल्याला समजेल.
सुप्रसिद्ध अभिनेते Govinda Ahuja हे काल रात्री आपल्या घरात जे आहेत ते बेशुद्ध अवस्थेत सापडले आणि त्यानंतर त्यांच्या घरातल्या सदस्यांनी जे आहे त्यांना Juhu येथील Criticare Hospitalमध्ये भरती केला आहे. सध्या याच हॉस्पिटलमध्ये Govinda जे आहेत ते उपचार घेत आहेत, डॉक्टरांच्या निगराणीखाली आहेत. सध्या Govinda यांना VIP वॉर्डमध्ये जे आहे ते शिफ्ट करण्यात आलेलं आहे. हेच Criticare Hospitalमध्ये ज्या ठिकाणी Govinda Ahuja काल रात्री जेव्हा आपल्या घरात बेशुद्ध अवस्थेत सापडले होते त्यानंतर त्यांना या हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेलं आहे. सध्या Govinda यांची प्रकृती जी आहे ती स्थिर आहे आणि डॉक्टरांच्या निगराणीखाली Govindaंवरती उपचार होत आहेत. मात्र काल Govinda नेमके कोणत्या कारणांमुळे बेशुद्ध पडलेला आहे तर त्याची माहिती जी आहे ती अद्याप स्पष्ट झालेली नाही आहे. असं देखील असलं तरी देखील Govinda यांची प्रकृती जी आहे ती सध्या स्थिर आहे आणि साधारण 1.5 ते 2 दिवसांनी Govinda Ahuja यांना डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन नितीन बोधारेंसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.